तर आज शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज मोठ्या संख्येने सगळीकडं म्हणजे महाराजांची शिवजयंती साजरी करायला लागली. आमच्या आम्ही जरा केली नाही, जरा आम्हाला अडचण आल्यामुळं. बाकी मग बाहेर सगळीकडेच आमच्या इथं म्हणजे भरपूर अशी मोठमोठी शिवजयंती चालू आहे. तर चला आता आपणाला चुलीवरचं जेवण बनवायचं आहे छानपैकी. म्हणजे रोज गॅसवर आपण बनवतोयच, पण चुलीवर खाण्याची मजा वेगळीच असते. तेव्हा म्हटलं चला आज चुलीवर बनवायचं आहे. अंड्याची भाजी, भात, भाकरी असा मेनू आपणाला बनवायचा आहे. तर चला आता बनवून घेऊ आपण. असाच व्हिडिओ बघत राहा. नुसतं बोलायचं. तर आज बाबा म्हटलं चला आपण चुलीवरचं जेवण बनवू छानपैकी असं. तर मी पहिल्यांदा काय केलं माहिती आहे का, दुपारी चूल वगैरे सारवून घेतलेले आणि म्हटलं आता पहिल्यांदा आपण भातच टाकावा. तर असं भात शिजायला टाकला आहे पातेल्याला माती वगैरे लावून. तर कोणाकोणाला आवडतं चुलीवरचा स्वयंपाक खायला पण आणि बनवायला पण.
तर बघा आज मस्त चुलीवरलं म्हणलं जेवण बनवावं छानपैकी.
मला पण आवडतं, पण मी सारखं नाही बनवत. काय होतं माहिती का, चुलीवरची भांडी काळी होतात, मग ती घासायला लागली की साडी खराब, हात खराब होत.
खूप दिवस झाले चुलीवर बनवलंच नव्हतं. तर आता मी इथं शिजायला भात टाकलाय आणि दुपारी मी चूल बिल अशी मस्त सारवून घेतली, पोत पांढरा शुभ्र दिसतो बघू शकता की.
मग कधी तर जर मनात आलं तर मी अशी चुलीवर करत असते. तर म्हटलं चला आज चुलीवर जेवण वगैरे बनवू म्हटलं, जळण वगैरे आणलेलं आहे.
तर आता इथं भात शिजलाय आपला आणि अंड्याची भाजी बनवायची. तर त्यासाठी मी कढईला अशी माती लावून घेतली, म्हणजे आपणाला घासायला त्रास होऊ नये.
तर असं कढईला पण मी माती लावून घेतलेले आहे, बघू शकता अशी.
तर आता हे मी सगळं भाजून घेणार आहे. बघू शकता हे लसूण, टमाटर, कांदा हे सगळं भाजून घेते आणि नंतर मग आपल्याला अंडी उकडायला टाकायची.
तर हा मस्त टमाटर, कांदा, लसूण हे सगळं मी भाजून घेणार आहे. आणि नंतर मग आपल्याला अंडी पण उकडायला टाकायची.
अंड्याची भाजी मस्त बनवायची.
जाळ किती छान लागलाय बघू शकताय, असं मस्त जळण वगैरे चांगलं आहे व्यवस्थित. आणि हवेशीर जागा असल्यामुळं बरं वाटतंय जेवण वगैरे बनवायला. तर कांदा वगैरे छानपैकी आता भाजून घेतला आहे, टमाटर वगैरे, आणि त्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. आणि मस्त अशा अंड्याची भाजी म्हणजे भाजी बनवणार आहे मी छानपैकी. नंतर आपल्याला चुलीवरच्या भाकरी पण बनवायच्या आहेत, भात, भाकरी, भाजी अशा सगळ्या गोष्टी मी आज चुलीवरच बनवणार आहे. हा व्हिडिओ जरा लेट येतोय, म्हणजे काय झालं माहिती आहे का, आमच्या फोनचा आवाजच गेला होता, माईकच खराब झाला होता याचा आणि फोनचा बिलकुल आवाज येत नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही लेट टाक हा व्हिडिओ जरा लेटच टाकलेला आहे. त्या दिवशी टाकायचा होता तो जरा लेट आला, तेवढं समजून घेऊ शकताय. आवाज येत नव्हता त्यामुळं काय टाकू शकलो नाही आम्ही. आणि बाहेर जरा काय होतं माहिती आहे का, बलाचा जरा बल्ब आहे ना त्याचा उजेड जरा कमी पडतोय, त्यामुळे जसा अंधुक अंधुक दिसतंय.
तर अशी सिमेंटची भिंत वगैरे आहे ना, तर मी काय केलं, पांढऱ्या मातीनं सारवून वगैरे घेतले आणि चुलीला पण असा पोत्यारा दिला आहे छानपैकी. छान वाटते असं भाकरी वगैरे करायला. आणि चुलीवरच्या भाकरी पण एवढ्या मस्त होत्यात. आरबीर असा भरपूर पडलेला आहे, तर टम्म फुगत होत्या भाकरी, छान वाटत होतं भाकरी करायला. तर आमचे मिस्टर म्हणत होते कशाला चुलीवर भाक स्वयंपाक करायलेस, तुला काय गॅस नाही का, दोन टाक्या भरून आणून दिल्यात. पण म्हटलं चला आपण आपल्या मनाची एक आवड असते. गॅस जरी गॅस वगैरे जर असलं तरी आपणाला पण वाटतं कधी तर आपण, म्हणजे मी यूट्यूबमध्ये बघते ना काय काय ताईंचं पण सगळं त्यांचं गॅस वगैरे असतात, पण त्या आवडीनं एकदम चुलीवरचं जेवण बनवून घरातल्या माणसाला घालतात. म्हटलं चला आपण पण घालू, म्हणून मी पण आज म्हटलं चला चुलीवर जेवण बनवूच, म्हणून हा सगळा आटापिटा मी केला आहे. तर भाकरी कशा वाटतात केलेल्या ते बघू शकता. आणि आर बघा लाल भडक पडलेला आहे, असं भाकरी लगेच भाजून निघते. आज शिवजयंती पण आहे, पण त्या दिवशी व्हिडिओ काढलेला, पण माईक स्पीकर खराब झाला, आवाजच येत नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ टाकलेला नाही, जरा लेट आला आहे. मी आज सगळ्या शुभेच्छा वगैरे दिल्या होत्या. आणि लगेच पटपट भाजून निघतात, बघू शकताय. इथं अंडी पण असे उकडून घेतलेत आणि आता झालेत गार. तर खोबरं, जिरं, लसूण, कोथिंबीर सगळ्या वस्तू मी अशा त्याची गिरवी बनवल्या. आता मस्तपैकी भाजी बनवून घेते. पण मी कधी चुलीवर बनवतच नाही, पण तुम्हाला चुलीवरची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. ज्या ज्या ताईंनी व्हिडिओ बघितला त्या ताईंनी कमेंट पण करा आणि व्हिडिओला लाईक पण करा बरं का. आम्ही ज्यावेळेला लहान लहान होतो ना, तर मग आमच्या आजी वगैरे जेवण बनवायची, मग मी आम्ही पण आमच्या आजीपाशीच राहायला असायचो लहान असताना शाळेला. तर मग आमच्या आजी जेवण बनवायची, भाकरी वगैरे बनवायची. तर ती कुठंतरी इकडे तिकडे गेली की आम्ही काय करायचो, चूल पेटवायचं आणि डब्यातलं पीठ वगैरे घ्यायचं आणि भाकरी बनवायच्या. मग चांगली जर भाकरी निघली तर ती बुटीत ठेवायची आणि मोडलेली भाकरी ते दडवून ठेवायची आणि जा म्हशीला वगैरे नाहीतर कशाला तर शेळीला अशी घालून टाकायची. मग अशा प्रकारे आम्ही भाकरी शिकायचो बरं का. लहानपणी खूप आवड असायची चुलीवर जेवण बनवायची, कारण आजी आमच्या चुलीवरच बनवायची. लहानच होतो पण आजी करत असल्यामुळं मग आम्हाला पण त्याची आवड निर्माण झाली आणि अजून पण त्याची आठवण येते आम्हाला.
पुन्हा जर जात्यावर जर दळायला आली तर आम्ही पण काय करायचं, दळण्याचा प्रयत्न करायचा, भाकरी करायच्या, भाजी बनवायचं. मग नंतर नंतर शिकलो ना, मग ते आमच्या आजी वगैरे कुठं तर गेली तर मी काय करायचे, सगळं जेवण बनवून ठेवायचे चुलीवर, बनवून झाकून ठेवायचे. मग ते आले की ती बघायची, म्हणायचे खरंच जेवण बनवून ठेवलं आहे पोरगीनं. तर अशा प्रकारे तर म्हटलं चला त्या आठवणी आपल्या ताज्या करून आपण पण आता चुलीवर आणि एकदा जेवण बनवू म्हटलं मस्तपैकी. ते असं मसाला पूर्ण असा भाजून घेतला आहे मी. जास्त काय अंडी शिजवले नाहीत, पाच सात शिजवलेत. म्हटलं जास्त शिजवून काय जास्त कोण आवडीनं खात नाहीत. दोन नंबरचा मुलगा आकाश तर तो अंडा अजिबात खात नाही, फक्त त्यातल्या अं आमटी खातो, अंडा अजिबात खात नाही तो. बाकी सगळी खातात, मुलगी खात नाही. तर असं कोमट पाणी करून घेतलं आहे मी. जरा भरपूर आमटी असली म्हणजे जरा भाकरीसंग वगैरे चुरून खायला छान लागते. चपातीला जरा भाजी कमी लागते, पण भाकरीसंग खायला भा कालवण जरा जास्त लागतं. आमच्याकडे कालवण पण म्हणतात, भाजी पण म्हणतात, सगळंच चालते. पण अशी चुलीवर काळी भांडी बघितली की खूप त्रास होतोय घासायला. तर अशा प्रकारे मी भाजी बनवली. कशी वाटली भाजी नक्कीच सांगा. तर आता आमटीला पण चांगले छानपैकी उकळी आली. चला आता आपण जेवण वगैरे पण करायचं आहे. आता चूल मी कशी अशी बाहेर म्हणजे असं बाहेर वाऱ्यात असं छानपैकी गरम होणार नाही अशा ठिकाणी केलेले. तर आता हे सगळं जेवण मला आतमध्ये न्यायचं आहे, नंतर सगळ्यांना ताटं पण करायचे आहेत. आता मिस्टरांना पण आवडतं चुलीवर बनवलेलं, पण ते आता नको म्हणतात, कारण पहिले त्यांची आई काय करायची, चुलीवरच जेवण बनवायची. पहिल्या जुन्या काळात गॅस वगैरे काही नव्हते, आता अलीकडेच गॅस वगैरे आले. आता पहिले सगळ्या बायका चुलीवर जेवण बनवायच्या. कुणाचे स्टोव होते, आमच्या सासूबाईचा स्टोव पण असायचा, राखेल वगैरे तेव्हा भरपूर मिळायचं, त्यामुळे जास्त काय आम्ही चुलीवर वगैरे बनवत नव्हतो, स्टोवर बनवायचं. तर अशा सगळ्यांना ताटं वगैरे करून दिलेत, आता बसलेत जेवायला. तर कसा वाटला नक्कीच सांगा व्हिडिओ. बाय.
तर पुन्हा एकदा शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला, चुलीवरचं जेवण रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.